श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामींच्या सतत नामस्मरणात राहिल्यामुळे आणि स्वामींना सुखातही आणि दुःखातही आपण लक्षात ठेवले तर स्वामी आपल्याला एवढे देतात त्याची आपण कधी कल्पनाही केली नसेल, हे तर सर्वांनाच माहीत आहे. परंतु मंडळी, आपले मन सतत विचार करत असते आणि आपल्या मनात नेहमी विचार येतात की आपले जीवन अकल्पनीय सुखाने भरून जावे, आपले संकट आपल्यापर्यंत येऊच नाही आणि त्यातच अजून भर म्हणून आपण भविष्याचा अतिविचार करतो. जे भविष्यात घडणार आहे, अजून घडले नाही, कसे घडेल याचा अंदाज नाही, तरी आपण उगाचच भविष्याची काळजी करत असतो. हे विचार साधारणतः मध्यमवर्गीय माणसाला पडत असतात. या सर्व भीतीमधून आपल्याला बाहेर पडायचे असेल तर मंडळी, स्वामींचा हा रहस्यमय मंत्र आहे. या मंत्राचा उपयोग फक्त तेच करू करून घेऊ शकतात जे एकशे आठ वेळा हा मंत्र संपूर्ण ऐकतील. मंडळी, काही लोक खूपच नशीबवान असतात, त्यांना हवे ते त्यांना अगदी सोप्या पद्धतीने मिळते, जास्त काहीही कष्ट करावे लागत नाही आणि ते बघता बघता श्रीमंत होतात देखील. तर काही माणसे खूपच काम करतात, अतोनात कष्ट करतात, परंतु त्यांच्या वाट्याला काहीच येत नाही आणि त्या सामान्य गरजासुद्धा ते भागवू शकत नाहीत. असा मोठा फरक का, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? काही लोक विपरीत परिस्थितीतून बाहेर पडून आपले साम्राज्य तयार करतात आणि आपल्या जीवनात आनंद आणि सौख्य उपभोगतात. याचे कोडे स्वामी महाराजांच्या आशीर्वादात दडलेले आहे. त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा मंत्र शेवटपर्यंत ऐका. ज्याच्या डोक्यावर स्वामींची कृपा आहे त्यांना श्री श्रीमंतीची आणि सुखाची कमतरता भासत नाही. तुम्हालाही आयुष्यात मोठे व्हायचे असेल, प्रगती करायची असेल, एक धनाढ्य लोकांच्या मध्ये वावरायचे असेल आणि आपल्या गरजा क्षणार्धात भागवायच्या असतील आणि सर्व दुःखातून सुखरूप बाहेर पडायचे असेल तर हा स्वामींचा मंत्र रामबाण उपाय आहे. आणि निराशा, अपमान सर्व काही विसरायचे असेल तर तुम्हाला स्वामी महाराजांचा आशीर्वाद डोक्यावर हवा असेल, तुम्ही स्वामी महाराजांना अंतःकरणापासून पूजत असाल, सेवा करत असाल, त्यांच्या चमत्कारांना मानत असाल तर आजचा हा मंत्र तुम्ही अवश्य ऐका. हा मंत्र खूपच चमत्कारिक आहे. मंडळी, तुमच्या आयुष्यात खूपच समस्या आणि संकटे येत असतील तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र अतिशय गुणकारी सिद्ध आहे. हमखास आपली दुःख समाप्त करणारा आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा ऐकल्यावर तुमच्या जीवनात प्रचंड सकारात्मक बदल घडेल. मंडळी, तुम्हाला रोज असे अचानक मनात वाटते का, प्रत्येक दिवशी पैशाचे पॉकेट रिकामेच आणि पैसा असो किंवा नसो, एक पैशासंबंधीची चिंता मिटवली नाही तर दुसरी उभी राहते आणि मग आपल्या जवळील पैसे संपले की आपण कर्जाचा मार्ग शोधतो. तुमची पैशाची तिजोरी पूर्ण रिकामी होऊन जाते. मग आपल्याला असे वाटते की असे किती दिवस चालणार, माझ्या समस्या माझी पाठच सोडत नाहीत आणि मग आपण जीवनाचा आनंद घ्यायलाच विसरतो. माझ्या या दुःखी आयुष्यात कधी सुख येईल असा मोठा प्रश्न तुम्हाला वेळोवेळी पडत असतो. असं वाटत असेल तर मंडळी, आजपासून सर्व दुःखांना रामराम करा. तुमची दुःख कमी करण्यासाठी, तुमच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी आजचा हा स्वामींचा मंत्र तुमच्यासाठीच आहे. तुमच्या जीवनात असा चमत्कार होऊ शकतो, अचानक तुम्ही श्रीमंत होऊ शकता, सावकार सुद्धा होऊ शकता, कारण तेवढी ताकद स्वामी नामात आहे. स्वामी महाराज आपल्या सच्च्या भक्तांना भरपूर आशीर्वाद देतात, त्यांना काहीही कमी पडू देत नाहीत, त्यांची प्रगती त्यांना देतात. आजचा दिवस एक सुंदर स्वप्नासारखा आहे, कारण स्वतः स्वामी महाराज तुमच्यावरती प्रचंड सोन्याचा वर्षाव करणार आहेत. या मंत्रामुळे बंद पडलेले नशीब अचानक गती घेईल आणि तुमची प्रगती अधिकाधिक होत जाईल. तुम्हाला एक मोठ्या पगाराची नोकरी लागेल, नोकरीत प्रमोशन देखील मिळेल. अचानक तुमच्या बँक खात्यातील रकमेत वाढ होण्यास सुरुवात होईल. हे सर्व तुम्हाला अनुभवण्यासाठी फक्त हा मंत्र शेवटपर्यंत ऐकायचा आहे आणि ऐकताना पूर्ण श्रद्धेने ऐका. मंडळी, तुमचे जीवन व्यस्त आहे हे माहीत आहे, परंतु तुम्ही या मंत्रासाठी थोडासा वेळ काढून स्वामींच्या सेवेला लावा आणि पूर्ण श्रद्धेने या मंत्राचे श्रवण करा आणि मग बघा तुमच्या जीवनात कसा चमत्कार होईल. स्वामी महाराज तुम्हाला इतकी धनसंपत्ती देतील की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. या मंत्रावर तुम्ही एकदा फक्त श्रद्धा ठेवा. श्रद्धा असेल तर तुम्ही स्वामींना सांगा, स्वामी महाराजा माझे आयुष्य बदलू दे, माझी स्वप्ने पूर्ण होऊ देत, अशी प्रार्थना तुम्ही स्वामींजवळ करा आणि मग पहा चमत्कार. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत.
मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री त्रिविध तापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री त्रिविध तापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री त्रिविधतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.